बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज पुन्हा रात्री उशिरा आपण लाईव्ह आलेलो आहोत. नऊ वाजलेले आहेत, नऊ कसले सव्वा नऊ झालेले आहेत. तुम्हा सर्वांची अगदी काही सेकंद मी जोडले जाण्याची वाट पाहतो, काही क्षण जोडले जाण्याची वाट पाहतो. अगदी एक साधा सोपा विषय, पण विषय तितकाच मोठा आणि अर्थही तितकाच मोठा. हा विषय तुम्हा सर्वांसमोर येणं गरजेचं वाटलं, त्यासाठी घेऊन आलोय. अगदी काही सेकंद मला फक्त माझा आवाज पोहोचतोय का याची खात्री देण्यासाठी जरा कमेंट करा. आवाज व्यवस्थित पोहोचतोय आणि मी व्यवस्थित दिसतोय का तेवढंही सांगा. आपण जोडले जात आहात, मी पाहतोय. मयूर महेश बेंद्रे जय महाराष्ट्र, अजितजी जय महाराष्ट्र, संदीप जय महाराष्ट्र, रवी चव्हाण, गौरव आरते, बल्लाराम गौरव आरते, आपण मला माझ्या माहितीप्रमाणे आपण मला अमेरिकेतून पाहत आहात आणि रात्रीच्या सव्वा नऊ वाजता म्हणजे अमेरिकेतला टाइम काय असेल मला माहित नाही, आपण जागे कसे आहात, जे काही असेल ते. कुणाल वैद्य, राजेंद्र मामुणकर, शिवराम रा राऊत, आपण मला फक्त आवाज पोहोचतोय का तेवढं लिहा. खूप मस्त आवाज येतोय. वनवास म्हात्रे, आपलं नाव फार सुंदर आहे आणि तुमच्या नावाची ती सर सध्या शिवसेनेवर आहे. सध्या आपला वनवास चालू आहे. हा चौदा वर्षांचा वनवास हाही लवकर निघून जाईल. वनवासजी म्हात्रे, बळीराम जय महाराष्ट्र, धन्यवाद आपण कन्फर्मेशन देत आहेत. आज खरं तर आज हा विषय घेतलाय मी तुम्हा सर्वांसमोर, पण लक्षात घ्या, शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि राजसाहेब ठाकरे यांची आज पुन्हा एकदा भेट झाली. दोन ते तीन तासांची ही भेट होती. कदाचित दोन तीन तासांच्या या भेटीमध्ये कदाचित साहेबांचं दुपारचं जेवणही शिवतीर्थावर झालं असेल आज, असा माझा अंदाज आहे. अशी माझ्याकडे कुठलीही बातमी नाही, पण आज त्यांचं जेवणही तिकडेच झालं असेल. दोन भाऊ एकत्र मिळतायत आणि याचा सगळ्याचा एक चांगला परिणाम उभ्या महाराष्ट्रावर होतोय, मी हेही तुम्हाला सांगतो. आज त्याचाच एक भाग, म्हणजे त्या युतीचा भाग म्हणता येणार नाही, पण आज ह्या सगळ्या प्रक्रियेचा भाग, त्या चांगल्या वातावरणाचा एक भाग म्हणूनच ठाण्यामध्ये मी स्वतः त्या प्रक्रियेचा भाग होतो. माजी खासदार, शिवसेना नेते खासदार राजनजी विचारे साहेब, अविनाशजी जाधव असतील, जितेंद्र आव्हाड असतील, काँग्रेसचे नेते होते, या सर्वांची आणि ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांची एक बैठक झाली आज. त्याच्यामध्ये अनेक हरकती आपण घेतलेल्या आहेत, जी वॉर्ड रचना केलेली आहे, जाणीवपूर्वक काही गोष्टी घुसवण्याचा प्रयत्न केला सत्ताधारी शिंदे टोळीला, हे सगळं पथ्यावर कसं पडेल यासाठी काही प्रयत्न झाले, पण आपण ते सगळे हाणून पाडणार आहोत. तो सगळा वेगळा भाग. पण या सगळ्यामध्ये आता मी येतो माझ्या मूळ गोष्टीवर. या सगळ्यामध्ये आज आपण पाहत असाल नेपाळमध्ये काय चाललेलं आहे. बघा, लक्षात घ्या, ही भारतीय उपखंड आहे. या भारतीय उपखंडामध्ये तुमचा भूटान येतो, नेपाळ येतो, बांगलादेश येतो, अफगाणिस्तान येतो, तुमचा म्यानमार येतो, खाली श्रीलंका येते आणि लक्षद्वीप बेटे येतात. लक्षद्वीप म्हणण्यापेक्षा माफ करा, मालदीव बेटे येतात. या सगळ्यामध्ये अफगाणिस्तान अस्थिर राष्ट्र, पाकिस्तान अस्थिर राष्ट्र, त्यानंतर बांगलादेश काय झालं आपण एवढ्यात पाहिलेलं आहे. आणि आज तुम्ही पाहताय नेपाळची काय परिस्थिती आहे, श्रीलंकेतही काही काळापूर्वी काय घडलं आपण सर्वांनी पाहिलं. हे खरं तर यश आहे. ही ह्या सगळ्या घडामोडी, अफगाणिस्तानचा एक अपवाद वगळला तर या सगळ्या घडामोडी मागच्या दहा बारा वर्षातल्या आहेत. म्हणजे एक परराष्ट्र नीती म्हणून भारत आपण या सगळ्यामध्ये एक फेल ठरलो, अपयशी ठरलो, हे मला इथे खेदाने नमूद करावंसं वाटतं. भारतीय उपखंडामध्ये प्रत्येक राष्ट्रामध्ये अस्थिरता आलेली आहे, हे तुम्हाला जाणवतंय का? तुमचं बांगलादेशचं घ्या, तुम्ही पाकिस्तानचं घ्या, खाली श्रीलंकेचं घ्या, आता वरचा नेपाळ बाकी आहे. या सगळ्यामध्ये एक अस्थिरता झालेली आहे आणि भारत याच्यामध्ये काहीच रोल, भारताचा याच्यामध्ये काहीच रोल नाही. बांगलादेशाच्या त्या शेख हसीनाला तुम्ही तुमच्याकडे घेतलात आणि बांगलादेशी आपल्याकडे येत आहेत, बांगलादेशी आपल्याकडे येत आहेत, नारे ठोकतायत. बघा, लक्षात घ्या, यांच्या परराष्ट्र नीती पहा. आता मी महत्वाची गोष्ट सांगतो, या सगळ्या हुकुमशाहींचा अंत हा असाच होतो. हुकुमशाही, होय, शंभर टक्के हुकुमशाही. ज्यावेळेस सत्ता इथे जाते, सत्तेचा माज चढतो, सत्ता डोक्यात घुसते आणि अंधाधुंद पद्धतीने ती सत्ता राबवली जाते, त्यावेळेस तो माज उतरवण्याचं काम स्थानिक तरुण असतील, स्थानिक युवा वर्ग असेल, हा तिथल्या तिथल्या सत्तांना उरावर घेऊन, अंगावर घेऊन, काय म्हणतात त्याला, शिंगावर घेत असतो. आता स्थानिक स्थानिक पातळीचं म्हणजे इथं अख्खा देश, मग आता तुम्ही बांगलादेशचं उदाहरण घेतलं, त्याही वेळेस त्या बांगलादेशच्या विद्यार्थ्यांनीच ते आंदोलन हातात घेतलं होतं. तुम्ही पाहिलं असाल त्यावेळेस जवळपास महिनाभर तुम्ही रस्त्यांवर, तुम्ही ते गाड्यांचं नियोजन करणारे ते बांगलादेशी तरुण पाहिले असाल, विद्यार्थी विद्यार्थिनी पाहिल्यात तुम्ही. ट्रॅफिक हवालदारच्या जागी बांगलादेशी विद्यार्थी विद्यार्थिनी उभे होते. सगळ्या गोष्टींचं नियोजन त्यांनी आपल्या हातात घेतलं होतं देशाचं. अगदी तसंच आज नेपाळमध्ये सुद्धा घडलंय. म्हणून म्हटलं, हुकुमशाह्या ह्या विशिष्ट काळापुरत्या असतात, हुकुमशाह्या फार काळ राहत नाहीत. पण ती हुकुमशाही जर नॉर्थ कोरियासारखी झाली ना तर मात्र काहीच खरं नाही. आणि भारतातली होणारी हुकुमशाही ही नॉर्थ कोरियाच्या मार्गावरची आहे. इतर देशातल्या हुकुमशाह्या वेगळ्या होत्या, त्याच्या विरोधात बंड केली गेली, पण तुमच्या तुमच्या नाकासमोर, तुमच्या डोळ्यांसमोर तुमच्या देशातली हुकुमशाही ही नॉर्थ कोरियातली हुकुमशाही बनू पाहते, जिथे तुम्ही कोणाच्या कानात जरी बोललात ना तरी तुम्हाला देहदंडाची शिक्षा ठोठावली जाईल इथपर्यंत.
याचं कारण सांगतो, तुम्हाला वाटेल भविष्यामध्ये कधी नेपाळच्या ह्या ठिणग्या भारतात पडतील आणि भारतामध्ये अशा प्रकारचं एखादं उग्र आंदोलन होईल. त्यासाठी आधीच कित्येक गोष्टींच्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. जशी एक जनसुरक्षा जन जनसुरक्षा विधेयक उदाहरणार्थ, आज त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं, संबंध महाराष्ट्रभर शिवसेनेने आंदोलन केले जनसुरक्षा विधेयकावर, ज्यामध्ये दोन ते तीन वर्षांसाठी तुम्हाला बिना कारण, बिना वॉरंट, फक्त संशयाच्या आधारावर तुम्हाला अटक केलं जाऊ शकतं. आणि याला स्वयं काय म्हणताल त्याला, सो कॉल्ड सो कॉल्ड राष्ट्र राष्ट्रद्रोही कारवाया, राष्ट्रविरोधी कारवाया वगैरे सांगून त्याच्यामुळे तुम्हाला, म्हणजे जसं नक्षलवाद, त्यांचं म्हणणं आहे की नक्षलवाद आम्हाला संपवायचं, त्यासाठी अशी विधेयक फार गरजेची आहेत. आणि नक्षलवाद विरोधी विधेयक असताना त्या संपूर्ण विधेयक विधेयकात नक्षलवाद नावाचा शब्दच नाही. म्हणजे किती इथून खेळतात बघा. देशातल्या लोकांचं मन आपल्या बाजूने वळवायचंय तर नक्षलवाद विरोधी सांगायचं, पण खऱ्या अर्थाने याचा उपयोग बिमोड करण्यासाठी केला जाणार विरोधकांना. हे तुम्हाला, तुम्ही जर सत्तेच्या विरोधात बोललात, तुम्ही जर शासनाच्या विरोधात बोललात, तुम्हाला अशा प्रकारे सडवत ठेवलं जाईल. येथे मोक्का असेल, युएपीए, हे सारे ऍक्ट फिके त्याच्या पुढे. आणि ही सारी बिलं संसदेमध्ये पास सुद्धा झाली. मला नवल वाटतं ह्या सर्व गोष्टींचं की एक काळ होता देशामध्ये, म्हणजे बघा ना, अगदी साधं उदाहरण देतो तुम्हाला, महात्मा गांधींनी फक्त मिठावर टॅक्स लावला म्हणून तो दांडी दांडी यात्रा वगैरे चालू झालं होतं फक्त मिठावरच्या टॅक्समुळे. आज कित्येक गोष्टींवर एवढे मोठे मोठे, बरं टॅक्स लावणारे सुद्धा हेच, कमी करणारे सुद्धा हेच, आता कमी करून त्याची मार्केटिंग करणारे सुद्धा हेच की आम्ही जीएसटी कमी केला. अरे पण वाढवणारे तुम्हीच होतात. आपल्याला लक्षात येतं ह्या गोष्टी, आपण इतके भुललो गेलो आहोत की आपल्याला ह्या गोष्टी लक्षातच येत नाहीत. हे वाढवणारे सुद्धा आणि हेच कमी करणारे सुद्धा. तो टॅक्स आता कमी केला म्हणून निर्मला सीतारामन अगदी ते कॉलर टाईट करून नाही म्हणतो आपण, ते कॉलर टाईट करून बोलल्यासारखं म्हणतात. आता तुम्हाला ह्या नेपाळचा प्रसंग सांगतो, नेपाळमध्ये नेमकं काय घडलं बघा. नेपाळमध्ये आता पंतप्रधान के पी ओली आहेत, के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिलेला आहे. मला वाटतं तिकडच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा राजीनामा दिलेले आहेत. काय झालंय, पंधरा ते तीस वयोगटातले हे विद्यार्थी, त्यांची एक मुवमेंट आहे, एक एनजीओ आहे, समजा असं एक समजा एनजीओ आहे, आणि त्या एनजीओचं आणि कुठेतरी जसं मागे आपल्या बिहारमध्ये तुम्ही पाहिलं असाल ते खान सर म्हणून एक व्यक्तिमत्व आहे, अतिशय फेमस, you युपीएससीचे वगैरे किंवा स्थानिक परीक्षांसाठी जे स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करतात त्यांच्यातलं हे फेमस व्यक्तिमत्व, अभ्यास अभ्यासातलं हे फेमस व्यक्तिमत्व, पण ह्याने एक विद्यार्थ्यांना कुठेतरी एक त्यांच्या चळवळीला एक जागा करून दिली आणि त्यानंतर जवळपास कित्येक दिवस बिहार बंद होतं. बिहारच्या विद्यार्थ्यांनी अख्खं बिहार हातात घेतलं होतं. तुम्हाला आठवायला हवं ती गोष्ट.
अगदी तशाच प्रकारची एक मुवमेंट सरकारच्या विरोधातली, त्याला ह्या एका एनजीओ, मी आता नावं कोणाचीच घेणार नाही, एका एनजीओने त्याला एक समर्थन दिलं आणि एनजीओने सांगितलं सरकारच्या विरोधात आंदोलन कसं करायचं विद्यार्थ्यांना. लक्षात घ्या, आता विद्यार्थ्यांनी त्या प्रकारे शांततामय मार्गाने आंदोलन सुद्धा केलं, विद्यार्थी असतील, तरुण असतील, पण झालं असं की ह्या आंदोलनाला या सरकारने देशद्रोह किंवा देशविघातक, जे मी तुम्हाला मगाशी म्हणालो, ज्यावेळेस त्यांना देशद्रोहाची कलम लावली गेली त्यावेळेस मात्र हे आंदोलन चिघळलं तिसऱ्या दिवशी. आता ह्या आंदोलकांनी असाही त्या केपी ओली शर्मा सरकारवर ह्यांचा राग होता, त्यानंतर मात्र ह्या आंदोलकांनी म्हणजे सोशल मीडियावर ही पिढी प्रचंड ऍक्टिव्ह आहे त्यांच्याकडची, नेपाळची, त्यांची त्या आंदोलकांचा हा आंदोलनाचा तो धग कमी करण्यासाठी सरकारने सोशल मीडियाच बंद केली. आलं लक्षात तुमच्या? सोशल मीडिया कम्प्लीट बंद. आता सोशल मीडिया बंद झाल्यानंतर मात्र हे आंदोलन फार चिघळलं. आता हे आंदोलन देशाची सत्ता उलथवण्यापर्यंत गेलं. आता मला वाटतं तिकडच्या लष्कराने यांना पंतप्रधानांना सांगितले तुम्ही देश सोडून जा आणि तुम्ही सत्ता खाली करा, हे तुम्हाला आमचा एक सल्ला आहे, मित्रत्वाचा म्हणा, प्रेमाचा म्हणा, पण ह्या घडीला तुम्ही हे करा, नाहीतर तुमचं काही खरं नाही. कारण आज नेपाळचे पोलीस असतील, नेपाळचं सैन्य असेल, ज्या प्रकारच्या विरोधाचा सामना करताय, मला तुम्ही बऱ्याच जणांनी तुम्ही ते व्हिडिओज पाहिले असतील, पण प्रचंड घाणेरडी अवस्था झालेली आहे पोलिसांच्या अंगावर. आता खरं तर हा मृतांचा आकडा किती आहे हे खरं तर तिकडची परिस्थिती शांत झाल्यानंतरच बाहेर येईल. हा आकडा आज दहा मेले, वीस मेले, चाळीस मेले की चाळीस हजार मेले, कुणाला काहीही खबर नाही. थेट गोळ्या चालवल्या जात आहेत, थेट आंदोलकांकडे दगडफेक होते, त्यात कित्येक पोलीस सुद्धा मारले गेल्याची इथे दाट शक्यता आहे. त्यामुळे भ्रष्ट राजकारण्यांची ह्या आंदोलकांशी गाठ पडली. भ्रष्टाचार या एका चिडी खातर हे सारं नेपाळमध्ये घडतंय, भ्रष्टाचार. आणि या भ्रष्ट नेत्यांना धडा शिकवण्यासाठी या भ्रष्ट मंत्र्यांच्या घरावर, राष्ट्रपतीच्या घरावर, लक्षात घ्या, कुणाला सोडलं नाही, राष्ट्रपतीला सुद्धा सोडलं नाही, भ्रष्ट नेत्यांच्या घरावर, राष्ट्रपतीच्या घरावर, अगदी संसद भवन सुद्धा जाळून खाक करण्यात आलेलं आहे. अगदी मीडियाची हाऊसेस सुद्धा सोडले, मीडियाच्या कार्यालयांना सुद्धा जाळण्यात आलेलं आहे. याचा अर्थ की ही चीड आहे, प्रचंड चीड सरकार विरोधात आणि प्रचंड चीड भ्रष्टाचाराविरोधात या नेपाळी जनतेची आहे. आता श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, पाकिस्तान पाठोपाठ आता हे हे लोण आता आणखी कुठे कुठे याच्या ठिणग्या आता भारतामध्ये सुद्धा दिसतील भविष्यात, आपण सांगू शकत नाही. कारण भारतामध्ये सुद्धा अशाच प्रकारची एक हुकुमशाही नाक वर काढते, पण ही हुकुमशाही इतर देशांपेक्षा थोडी वेगळी आहे. ही हुकुमशाही स्वयंघोषित लोकशाहीचं पांघरून पांघरलेली आहे आणि ही हुकुमशाही घेऊन जाणार आहे टुवर्ड्स नॉर्थ कोरिया. ही छोटी मोठी बांगलादेश, नेपाळ ही उदाहरणं आपल्याकडे नाही आहेत, ही थेट घेऊन जाणार आहे तुम्हाला नॉर्थ कोरिया सारखं, थेट हुकुमशहा. त्यामुळे कारण बघा ना, नेपाळपेक्षाही जास्त प्रमाणातला भ्रष्टाचार भारतामध्ये आहे. काय आपल्याकडे भ्रष्टाचाराची कमी आहे? आपल्याकडे छोटे मोठे भ्रष्टाचार होतच नाहीत. म्हणजे मामुलीसा शे दोनशे कोटींचा भ्रष्टाचार आपल्याकडे भ्रष्टाचार मानलाच जात नाही. आपल्याकडे भ्रष्टाचार मानायचा असेल तर त्याच्यासाठी काही नियम आहेत. जवळपास चार हजार कोटी, पाच हजार कोटी हे आपल्याकडचे नियम आहे. त्यामुळे हे भारतातल्या ह्या ज्या म्हणजे भारतात ज्या प्रकारे मी एक्सपेक्टेशन धरून चाललोय तुम्हा सर्वांसमोर की ह्या ठिणग्या ज्या पडतायत, ह्या ठिणग्यांचं आगीत स्वरूप, या ठिणग्यांना आगीचं स्वरूप घ्यायचं असेल तर हे या गोष्टी फार वेगळ्या लेवलला जाव्या लागतील, तर कुठे भारतात हे अशा प्रकारचे आंदोलन, अशा प्रकारची उग्र आंदोलन सरकारच्या विरोधात होतील. असो, आता विचार करा, या संपूर्ण मोहिमेची मी माहिती घेत होतो, म्हणजे या सगळ्या सोशल मीडियावरच्या ह्या म्हणजे सोशल मीडियावर सुद्धा ते जेनझीचं एक प्रकरण चाललेलं आहे. या सगळ्याची ज्यावेळेस मी माहिती घेत होतो, इथला संपूर्ण तरुण हा रस्त्यावर, विशेषतः बेरोजगार तरुण रस्त्यावर उतरलेले आहेत, ज्यांचा प्रचंड रोष या सरकारवर आहे, त्यांच्या सरकारच्या नीतींवर आहे, ते सारेच्या सारे रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि हा हा रस्त्यावर उतरलेला तरुण थांबवायची ताकद नेपाळच्या आर्मीमध्ये नाही. कदाचित भविष्यात भारतीय लष्कराला तिथे प्राचारण पाचारण केलं जाऊ शकतं, कदाचित भविष्यात भारतीय लष्कराचा तिथे इंटरफिअरन्स होऊ शकतो आणि कदाचित त्यानंतर ही परिस्थिती हाताळली जाऊ शकते. पण विचार करा, मी तुम्हाला ज्या गोष्टीसाठी आजचा हा व्हिडिओचा खटाटोप केलाय ती गोष्ट अशी की हे लोण भविष्यात भारतातही तुम्हाला दिसलं तर तुम्हाला नवल वाटायला नको. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. कारण भारतात प्रचंड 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 बेरोजगारी, प्रचंड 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 महागाई, त्यानंतर भारतात याही पेक्षा प्रचंड दराचा गेलेला तो भ्रष्टाचार. आणि तुम्ही पहा ना, इथे छत्रपती शिवरायांचा अपमान होतो. इथे इथे काय सुटलंय मला तुम्ही सांगा. साधा तो अशोक स्तंभाचा घ्या, काल परवापासून काही बातम्या पाहतोय, अशोक स्तंभ बदलला, अशोक स्तंभ बदलला किंवा अशोक स्तंभ जाळून टाकला, काढला. अनेक अनेक गोष्टी आपल्याकडे घडतात, पण आपण मात्र ढिम्मच्या ढिम्म. आपण काय केलंय, ती अफूची गोळी खाल्ली आहे. इतर देशांमध्ये ज्या गोष्टींच्या विरोधात उद्रेक होतात, आपण ती अफूची गोळी खाल्ली. अफूची गोळी म्हणजे ती पंधराशेच्या लाडक्या बहिणीची गोळी, अफूची गोळी आपण खाल्ली. आपल्याला नशा नशा नशा, आपल्याला काहीच दिसत नाही पुढे की आपलं काय लुटून खाल्लंय, काहीच दिसत नाही. फक्त दिसतात पंधराशे अकाउंटमध्ये आलेले किंवा ते शेतकरी योजनेच्या अंतर्गत आलेले सहा हजार वार्षिक ते दिसतात, पन्नास टक्के केलं ते एसटी बसचं तिकीट दिसतं. आपल्याला ही नशा आहे. काही नाही तर एक हिंदुत्वाचं कार्ड टाकायचं आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी हे सगळं सहन करा. हे अशा प्रकारच्या घोषणा झाल्या की आपल्याला ती अफूची नशा अशी रक्तात रक्तात घुमसते की आपल्याला बाकी कुठलाही मुद्दा दिसत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, ही ही अफूची नशा आपल्याला किती दिवस करायची. आता बघा, तुम्ही माझे तुम्ही मी असेल, तुम्ही असेल, आपल्यासारखे शिवसैनिक असतील किंवा आपले समविचारी काही लोक असतील, त्यांना ह्या साऱ्या गोष्टी कळतात. पण आज कित्येक म्हणजे ही संख्या लाखांमध्ये आहे, त्यांना खरंच कळत नाही ही अफूची नशा आहे की जी तुम्ही म्हणजे तुम्हाला पंधराशेच्या कवड्या रेवड्या असतील, एखादी निवडणुकीच्या आसपास आलेली तुम्हाला योजना माथ्यावर मारणं असेल, अशा अनेक गोष्टी घडल्या जातात आणि पुन्हा निवडणुकांमध्ये येऊन तुमच्या बुडावर बसलं जातं, उरावर बसलं जातं, असं म्हणा तुम्हाला काय म्हणायचं तर. जे काही असेल, नेपाळ धुमसतोय, पण हे लोण ज्यावेळेस भारतात पसरेल, खरं तर भारताची परिस्थिती ही भयानक भयानक पेक्षाही महाभयानक असेल कदाचित. या सर्व परिस्थितीतून आपण भविष्यात कसे उभारू याच्यामध्ये मला नाही ठाऊक, पण भारतामध्ये कारण प्रचंड राग आज तुमच्या माझ्यासारख्या लाखो तरुणांच्या मनामध्ये या सरकारविषयी प्रचंड राग आहे. हे सरकार तुम्हाला काही काळापुरतं फक्त लोकशाही मार्गाने दिसेल, डेमोक्रेसी, स्वयंघोषित डेमोक्रेसी, पण भविष्यामध्ये हे तुम्हाला हिटलरशाहीच्या त्या दिशेने घेऊन चाललेलं आहे. या सरकारचं पाय उतार होणं, या सरकारचं इथून पडणं हे फार गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. उगाच आपल्या बापदाद्यांनी ते सत्तर साठ सत्तर वर्ष काँग्रेस का ठेवली हे आज खरंच कळतं. दहाच वर्ष झाले या भाजपाला सत्तेत येऊन, पण दहा वर्षात हा भाजप गेल्या सत्तर वर्षांपेक्षा का असेना, पण आज इतका चीड येते या भाजपाची. दहाच वर्ष हा सत्तेमध्ये का बरं आपल्या बापदाद्यांनी यांना या भाजपाला सत्तेपासून लांब ठेवलं असेल याचं आज कारण कळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आता जाऊ दे, त्या उदाहरणात मी जात नाही, सनातनी वगैरे, सनातनी सनातनी हा शब्द जास्त वापरला जातो. काल मला वाटतं मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या लहान मुलीने सनातनी वगैरे हा शब्द वापरून मला त्याच्यात सुद्धा देवेंद्र फडणवीसांची झलक दिसली. पण सनातनी हा शब्द म्हणजे विचार करा, ती बाहेरच्या देशातून आलेल्या त्या सोनिया गांधी पहा आणि त्यांचा पेहराव पहा, आणि अजून मी काय बोलणार, म्हणजे कोण या देशाची संस्कृती आत्मसात करतंय? तुम्हाला लक्षात येतोय मला काय मुद्दा सांगायचा आहे? आणि महाराष्ट्रासारख्या राज्याच्या आजवर झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या घरातल्यांचे पेहराव पहा आणि सोनिया गांधींचा पेहराव पहा. संस्कृती आत्मसात करणं काय म्हणतात ना, हे सोनिया गांधींनी केलं. लक्षात घ्या. त्या त्या हिंदी होत्या का तर नव्हत्या, त्यांनी येऊन इथे हिंदी शिकली, त्यांनी इकडची संस्कृती आत्मसात केली. विशेषतः त्यांचं साडी कल्चर तुम्ही पहा. जे काही असेल ते प्रत्येकाची आपली आवड निवड चॉईस असते, पण तरी सुद्धा ज्यावेळेस विषय संस्कृतीचा येतो, सनातनीचा येतो, त्यावेळेस या गोष्टींवर सुद्धा कुठेतरी लक्ष गेलं पाहिजे. असो, हे नेपाळचं लोण भारतात पसरावं, भारतात भारताची अवस्था ही नेपाळसारखी व्हावी, ही अशी आमची कुठेही इच्छा नाही, किंवा अशा प्रकारचे भारतातही काही कांड घडावेत अशी अजिबात इच्छा नाही. पण अशा प्रकारचं लोकांच्या मनामध्ये जो चीड आहे, ती चीड कधी ना काहीतरी अशा प्रकारची बाहेर जर आली तर याला जबाबदार कोण असणार? कारण ज्या प्रकारे आपण सर्व सत्तांचा वापर करून घेताय, अगदी त्याच्यामध्ये तुमच्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असतील, त्याच्यामुळे तुमचे हे न्यायालय, आज कनिष्ठ न्यायालय जे असतात, सत्र न्यायालय म्हणतो आपण, जिल्हा सत्र न्यायालय जी म्हणतो, त्या न्यायालयांमध्ये सुद्धा जजेस ज्या प्रकारचे निर्णय घेतात स्थानिक स्थानिक पातळीवरचे, एखाद्याच्या घरातलं प्रकरण असेल पण कोणाच्या बाजूने ते निर्णय कसे फिरतात. आता मी खरं तर इथे कुठलाही आक्षेप घेत नाही, पण काही गोष्टी त्या तुम तुमच्याही त्या कानावरची उदाहरणं सोडा, पण तुम्ही जर ज्यांनी कोणी हे वैयक्तिक अनुभव घेतलेत, म्हणजे प्रत्येक वेळी किंवा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट इथपर्यंत जाणं प्रत्येकाला शक्य नसतं, पण ज्या कनिष्ठ न्यायालयांमध्ये न्यायाधीश ज्या प्रकारचे निर्णय घेतात, अनेक गोष्टी तिथे समजून घेण्यासारख्या आहेत. म्हणजे सगळ्या संस्था, सत्ता, अगदी सगळं सगळं काही वापर ह्यांचा पुरेपूर ह्यांचा वापर चालू आहे इथे. असो, ह्या विषयात जास्त काही बोलत नाही, भविष्यात पाहूयात नेमकं काय घडतंय. पण तुर्तास तुम्ही जर या माध्यमावर Shivsena ek vaadal या माध्यमावर नवीन असाल तर आपण सर्वांनी Shivsena ek vaadal सबस्क्राईब करून पुढे व्हावं. तुमच्या काही मी कमेंट्स घेतो आणि त्यानंतर या व्हिडिओला मी पूर्णविराम देईल. तुमच्या काही कमेंट्स घेतो, आपण लाईक करा व्हिडिओला आणि पुढे व्हा. आणि चॅनलला सबस्क्राईबचे ते बटन जर तुम्ही सबस्क्राईब केलं असाल तर पुन्हा करू नका, पण सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करून पुढे व्हा. मी तुमच्या काही कमेंट्स घेतो, येऊ द्यात तुमच्या कमेंट्स. शशी, आपली कमेंट दिसते. शंकर लहाने जय महाराष्ट्र. उदय केवत जय महाराष्ट्र. सोहन राठोड जय महाराष्ट्र. रघुराम मस्की जय महाराष्ट्र. यश राजपूत जय महाराष्ट्र. यश जय महाराष्ट्र. मी दिव्यांग आहे, तुमचा व्हिडिओ मी रोज ऐकतो, सोहन राठोड म्हणतायत. जय महाराष्ट्र सोहनजी, आपल्याला उज्ज्वल भविष्य लाभो आणि आपली प्रगती होत जावो ही मी शुभकामना करतो आजच्या दिवशी. माधव पानसे जय महाराष्ट्र. रणधिये माधव आणि नागेश पानसे, माफ करा दोघांची आडनावं नाव एकत्र झाली. जय महाराष्ट्र. सोहन राठोड जय महाराष्ट्र. श्याम मोडक जय महाराष्ट्र. गौरव आरते जय महाराष्ट्र. Sparsh Patil right wing journalist का घाबरले? आता हे त्यांनी त्यांचं सांगावं, आता काय बोलणार आपण तरी. अर्जुन नायखडे जय महाराष्ट्र. देवेंद्र गावडे जय महाराष्ट्र. उदय केळसकर जय महाराष्ट्र. सचिन पाटील जय महाराष्ट्र. समाधान भोसकर जय महाराष्ट्र. उदय केवट जय महाराष्ट्र. विलास नेतेची जय महाराष्ट्र. आपणा सर्वांच्या कमेंट्स मला दिसत आहेत. कांता पाटील जय महाराष्ट्र. आपण सर्वांनी Shivsena ek vaadal या माध्यमाला सबस्क्राईब करावं ही पुन्हा एकदा विनंती करतो आणि तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. उद्या एक सुंदर विषय घेऊन मी तुम्हा सर्वांसमोर येणार आहे. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, प्रॉब्लेम असा होतो, एक अडचण अशी होते की आपण फक्त विश्लेषक नाही आहोत, आपण शिवसेनेच्या पदांवर आहोत आणि त्यामुळे शिवसेनेची ऑफलाईन जी कामं असतात ऑनलाईनला तेवढा वेळ देता येत नाही. त्यामुळे जसं शिवसेनेचा मी ठाणे जिल्ह्याचा शहर प्रमुख आहे, त्यानंतर शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून आहे, तर अनेक ठिकाणी जाणं होतं, अनेक ठिकाणी पदाधिकाऱ्यांशी भेट न होतं, पक्ष संघटना बांधणी असेल, स्ट्रॅटेजीज असतील, या सगळ्यांचा भाग असल्या कारणाने तेवढे व्हिडिओजवर आपल्याला तेवढा फोकस होत नाही. पण तरीही तुम्ही सारे समजदार आहात. तुम्ही एवढं मोठं हे माध्यम उभं केलेलं आहे. या माध्यमासाठी हे खरं तर हे माध्यम तुम्हा सर्वांसाठीच अर्पण केलेलं आहे. मी याच्यात काही माझा स्वतःचा असा विशेष रोल नाही, पण तुम्ही सर्व आहात त्यामुळे ही हिंमत असते. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.